जोहार मित्रांनो, माझं नाव पप्पू गणपत सवरे आहे आणि मी पालघर जिल्ह्यातून आहे. याआधी पण मी व्हिडिओ बनवले, पण मी कॅमेऱ्यासमोर आलो नव्हतो कधी आणि हा माझा कॅमेऱ्यासमोरचा पहिला व्हिडिओ आहे. माझं एक छोटंसं यूट्यूब चॅनल आहे, निसर्ग आणि मी. त्या चॅनलमध्ये मी तुम्हाला निसर्गातील जे काही घटक आहेत, कीटक असो, फूल असो किंवा पक्षी असो, ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, बघूया मी तुम्हाला काय काय दाखवणार आहे ते थोडक्यात. मित्रांनो, असंच बरंच काही आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.